आज या ठिकाणी स्वयंभू मोरया देवस्थान ट्रस्टच्या आज या ठिकाणी अर्धपीठ या गणपतीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांचं आज या ठिकाणी आम्ही श्री क्षेत्र वडगाव काशिंबेग गावच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि हे देवस्थान म्हटलं तर अष्टविनायकापैकी एक स्वयंभू मोरया देवस्थान आहे. या गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय अष्टविनायक यात्रा पूर्ण होत नाही. आणि हे पेशवेकालीन त्यावेळेस काशीबाई पेशवे या ठिकाणी या गणपतीसाठी एक रुपया त्यावेळेस या तेलवातीसाठी देत असत. असं हे पुर पुरातन हे गणेश मंदिर आहे आणि हा नवसाला पावणारा गणपती आहे. तरी सर्वांनी या देवाचं दर्शन घेऊन आपली अष्टविनायक यात्रा पूर्ण करावी असं मी सर्व स्वयंभू मोरया देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.